नमस्कार मित्रांनो, गेल्या काही दिवसांपासून राजकारणात विविध घडामोडी घडत आहे. सत्ताधारी आणि विरोधकांकडून एकमेकांवर टीपाटिप्पणी केली जात आहे. त्यात महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर काँग्रेसचे नेते विजय वडेट्टीवारांनी मोठं विधान केलं आहे, ज्यामुळे राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली आहे. दरम्यान जिथे शक्य तिथे आघाडी करा असा आदेश आहे. भाजपला आघाडी केलेले पक्ष सोडून आम्हाला समविचारी पक्षाशी आघाडी करण्याच्या सूचना आम्ही दिल्या आहेत. मुंबई येथे देखील स्थानिक नेत्यांना अधिकार दिले गेले आहेत. त्यामुळे आज किंवा उद्यामध्ये अंतिम निर्णय होईल. जागा वाटपात आकडेवारी इकडे तिकडे होऊ शकेल. प्रत्येकाने दोन पाऊले मागे घेऊन कार्यकर्त्यांच्या भावनांचा आदर केला पाहिजे. एवढंच नाही तर वडेट्टीवार पुढे म्हणाले, मी त्या प्रक्रियेत नाही, त्यामुळे मुंबईच्या नेत्यांशी चर्चा केल्यावर सांगू शकेल. दुसऱ्याच्या घरात काय चाललंय तो डोकावण्याचा अधिकार मला नाही, पण दोन्ही राष्ट्रवादींच्या चर्चा खूप पुढे गेल्याचं मी ऐकलं आहे. घड्याळ किंवा तुतारी यावरून लढण्याचा त्यांचा विषय होता. त्यांच्या बैठका झाल्या तेव्हाच आम्ही निर्णय घेतला. जर शरद पवार अजित पवार यांच्यासोबत जात असतील तर आपला पक्ष स्वतंत्र लढेल, हा निर्णय आमच्या पक्षाने जाहीर केला आहे. दरम्यान त्यांनी काय करायचं तो त्यांचा अधिकार आणि आम्ही काय करायचं तो आमचा अधिकार. सध्या राज्याच्या राजकारणाचा झालेला चिखल, त्यामुळे सगळ्यांच्या अंगावर डाग पडत आहे. कितीही धुतलं तरी ते डाग पुसले जातील असं दिसून येत नाही, असं विजय वडेट्टीवार म्हणाले. एवढंच नाही तर प्रशांत जगताप आता काँग्रेसमध्ये आहेत. आम्ही त्यांना शब्द दिला आहे आणि तो आम्ही पाळणार आहोत. तिकडे द्यायची की नाही तो त्यांचा पक्ष आणि आम्हाला द्यायचे नाही तो आमचा अधिकार आहे. त्यामुळे कोणतीही अडचण येणार नाही. त्यांना आम्हाला विचारायचा अधिकार नाही, असं म्हणत त्यांनी प्रशांत जगताप यांच्यावर देखील प्रतिक्रिया दिली आहे. तर मित्रांनो, या संदर्भामध्ये तुमची काय प्रतिक्रिया आहे खाली कमेंट करून नक्की कळवा.